आर्थिक वर्षाअखेर जवळ आल्यानं महापालिकेकडून वसुलीवर लक्ष केंद्रित केलं जात आहे. नगररचना, घरफाळा, पाणी पुरवठा, इस्टेट आणि परवाना विभागांच्या वसुलीबाबतचा आढावा प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी घेतला. 100% वसुलीचं उद्दिष्ट गाठण्यासाठी सर्व विभाग प्रमुखांनी प्रयत्न करावेत. जे मोठे थकबाकीदार आहेत त्यांच्या मिळकतींवर बोजा नोंद करावा, असं प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी सांगितलं.
मार्च एंडिंगमुळे महापालिकेच्या विविध विभागातील उत्पन्नाच्या उद्दिष्टपूर्तीसाठी धावपळ सुरू आहे. मात्र अजूनही अपेक्षित जमा झालेली नाही. त्या अनुषंगानं प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी गुरुवारी सर्व विभाग प्रमुखांची बैठक घेऊन वसुलीचा आढावा घेतला. घरफाळा विभागानं या वर्षात आतापर्यंत 67 कोटी 35 लाख रुपयांची वसुली केली आहे. अजूनही जे मोठे थकबाकीदार आहेत त्यांच्याकडून रक्कम वसूल करा, पैसे न भरणाऱ्यांच्या मिळकतीवर बोजा चढवा, शासकीय थकबाकी असलेल्या सर्व विभागांची 28 मार्चपर्यंत वसुली करावी, अशी सूचना प्रशासकांनी केली आहे. तर नगररचना विभागानं 100 कोटींवर वसुली नेण्याच्या दृष्टीनं विशेष कॅम्पचं आयोजन करून बांधकाम परवाने द्यावेत, नगररचना विभागाच्या सहाय्यक संचालकांनी प्रलंबित फायलींचा आढावा घ्यावा, असं के. मंजुलक्ष्मी यांनी सांगितलं. इस्टेट विभागाची वसुली केवळ 12 कोटी रुपये झाली असल्यानं प्रशासकांनी नाराजी व्यक्त केली. परवाना विभागानं 2 कोटी 76 लाख रुपयांचं उद्दिष्ट ठेवलंय. पाणीपुरवठा विभागानं आजवर 50 कोटी 30 लाख रुपये वसूल केलेत. मोठ्या थकबाकीदारांवर कारवाई करून त्यांचा पाणी पुरवठा बंद करा, अशी सूचना प्रशासक मंजुलक्ष्मी यांनी जल अभियंत्यांना दिली. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त पंडित पाटील यांच्यासह विभाग प्रमुख आणि अधिकारी उपस्थित होते.